लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली. आता पंधराशे नाही तर तीन हजार तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, वाटप होणार आहे. जून आणि जुलै या महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजना महत्वाची अपडेट आलेली आहे. आताची ऑथेंटिक माहिती सकाळ न्यूज पेपरच्या माध्यमातून आलेली आहे. तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता आपल्या व्हॉट्सअप टेलिग्रामला. तर लाडकीला आता तीन हजार रुपये मिळाले. कोणकोणत्या लाडक्या बहिणीला मिळाले ती सविस्तर माहिती पाहूया. पाहण्या अगोदर चॅनल नवीन आहे, अजून सबस्क्राईब नाही केलं, फ्रीमध्ये आहे, एकदा सबस्क्राईब करून द्या. आणि लाडकीला तीन हजार रुपये वाटप होणार आहे. कसं होणार आहे ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडकी बहीण योजनासाठी नवीन अपडेट, न्यू अपडेट आत्ताची आलेली आहे. ही गुड न्यूज आहे. सकाळ न्यूज पेपरच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. डबल हप्ता एकाच वेळी महिलांच्या खात्यामध्ये डबल हप्ता जमा होणार आहे. ताई सविस्तर सकाळ न्यूज पेपरची बातमी काय आहे आपण बघूया. त्याला थोडंसं आपण हे केलेलं आहे. बघा, डिले इन जुलै, डिले म्हणजे उशीर का होतोय? दोन जुलैचा जूनचा जो दोन हजार पंचवीसचा तुमचा बारावा हप्ता आहे, व्हाट्स इश्यू म्हणतोय, काय नेमकं कारण आहे? लाडकी बहीण योजना जूनचा जो हप्ता आहे अद्याप जमा झालेला नाही. मग जून आणि जुलैचे मिळून तुम्हाला एकत्रच मिळण्याची शक्यता सरकारकडून घोषणा बाकी आहे. जून जुलैचे पंधराशे रुपये तुमचे, जूनचे जुलैचे पंधराशे असे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ही लाडकीला गुड न्यूज आलेली आहे. आता बघा सविस्तर माहिती तर पाहिली असेल तर काय इथं लाडक्या बहिणीची लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना बघा, पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांचं जे डीबीटी खातं आहे, जिथं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे अशाच खात्यात हे पैसे जमा केले जातात. मात्र जून दोन हजार पंचवीस चा हप्ता अद्याप जमा झाल्या न झाल्याने महिलांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. जून महिना संपण्यास आता फक्त तीनच दिवस बाकी आहे, शिल्लक आहेत आणि जून आणि जुलैचे पैसे एकत्र जमा होण्यासाठी चर्चा जोर धरू लागली आहे. मग या कारणामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सरकारकडून याबाबत कुठलीही अधिकृत अजून घोषणा न झाल्याने संभ्रम जास्त प्रमाणात वाढलेला आहे. मग सरकारने अजूनही घोषणा केली आहे. जसं महिला बालकल्याण मंत्री प्रत्येक वेळेस घोषणा करतात, माहिती त्या ट्विटरच्या माध्यमातून, अजून त्यांनी माहिती दिली नाही, म्हणून तुम्हाला या ठिकाणी उशीर हा जो तुमचा बारावा हप्ता आहे त्या संदर्भात होतोय. परंतु आता दोन्ही हप्ते एकत्र मिळत असेल तर लाडक्या बहिणीला गुड न्यूज चांगली आहे. आता यापूर्वी दोन हप्ते एकत्र जमा झाले. लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा घटना घडलेल्या आहेत जिथे दोन महिन्याचे हप्ते एकाच वेळी जमा झालेत. तर ज्यावेळेस लाडकी बहीण सुरू झाली तेव्हाच लाडक्या बहिणीला एकाच दोन महिन्याचे हप्ते परत एकत्र आले. अजून दोन वेगवेगळ्या महिन्यामध्ये लाडक्या बहिणीला पैसे एकत्र आलेले आहेत.
उदाहरणार्थ मे दोन हजार पंचवीसचा हप्ता जून पहिल्या आठवड्यात जमा झालेला होता. त्यामुळे आता जून आणि जुलैचे पैसे एकत्र म्हणजे तीन हजार रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वी अनुभवामुळे ही शक्यता नाकारता येत नाही, परंतु परंतु सरकारने याबाबत अजूनही स्पष्टता भूमिका घेतलेली नाहीये. ती घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि महिलांपर्यंत सांगणं गरजेचं आहे. न्यूजच्या माध्यमातून जसं सरकार सांगतात तसं महिला बालकल्याण मंत्री सांगतात, परंतु अजूनही त्यांच्याकडून घोषणा बाकी आहे. बघा, महिला व बालविकास मंत्र्याकडून जी काय घोषणा आहे त्या घोषणेची अजून प्रतीक्षात आहे. ज्यावेळेस महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे घोषणा करतात त्यावेळेस तुमच्या खात्यात पैसे जमा होतात. बघा, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासंदर्भात स्वतः घोषणा केलेल्या आहेत. त्यानंतरच संबंधित हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. मात्र जून महिना हा दोन हजार पंचवीसच्या हप्त्याबाबत अद्यापही कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जून महिना संपण्याचा अवघे काही दिवस शिल्लक असताना सरकारकडून लवकरात लवकर घोषणा होणे अत्यंत अपेक्षित आहे. सरकारने सुद्धा एक गांभीर्य पाहून या घोषणेसंदर्भात तुमचा हप्ता कधी येणार आहे तिची घोषणा करावी. आतापर्यंत योजनेचे पैसे कसे आलेले आहेत तुम्हाला जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणी योजनेची जी सुरुवात जुलै दोन हजार चोवीस मध्ये झाली तेव्हापासून आतापर्यंत पात्र महिलांना एकूण अकरा हप्ते आलेले आहेत. आता जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधी प्रत्येक महिन्याचा हप्ता नियमितपणे जमा करण्यात आलेला आहे. या योजनेचे लाखो महिलांना आर्थिक आधार दिला असून ती राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना बनली आहे. मे महिन्याचा हप्ता जूनच्या सुरुवातीला जमा झाला होता, परंतु जूनच्या हप्त्याबाबत निर्माण जो काय हप्त्याबाबत प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे. याचं कारण आहे की उशीर झाल्यामुळे महिलांमध्ये अस्वस्थता त्यामुळे पसरलेली आहे की हा हप्ता कधी दिला जाणार आहे, का आम्ही अपात्र केलं. तर जून आणि जुलैचे पैसे तुम्हाला एकत्र मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. जून महिना संपण्यास अवघे तीन दिवस शिल्लक आहेत. अशा परिस्थितीमध्ये जून महिन्याचा जो हप्ता तुम्हाला स्वतंत्रपणे जमा होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जून आणि जुलै हे जे महिने आहेत या दोन महिन्याचे तुम्हाला एकत्रितपणे म्हणजेच तीन हजार रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वी सुद्धा असा अनुभव आल्याने यापूर्वी दोन तुमचे हप्ते असे आहेत की जे एकत्र तुम्हाला दिलेले आहेत, ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. तरीही सरकारने याबाबत अधिकृतपणे माहिती जाहीर करावी अशी मागणी महिलांकडून वारंवार होत आहे. त्यामुळे सरकारने सरकारचं जे काय धोरण आहे ते स्पष्ट करावं. सरकारची जबाबदारी काय या ठिकाणी तर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्वाची आहे. दरमहा मिळणारी पंधराशे रुपयाची रक्कम अनेक कुटुंबासाठी आधार ठरत आहे. मात्र हप्त्यामध्ये होणारा विलंब महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण करत आहे. सरकारने याबाबत तातडीने स्पष्टता आणावी आणि हप्ते नियमितपणे जमा करावेत अशी अपेक्षा आहे. जून आणि जुलैचे जे काय हप्ते तुम्हाला एकत्र मिळाले तर महिलांना तीन हजार रुपये मिळतील, ज्यामुळे त्यांना मोठा एक दिलासा मिळेल. आणि नक्कीच एक तीन हजार रुपये सरकारने देणं गरजेचं आहे, कारण तुम्ही प्रत्येक महिन्याला तो महिना गेल्याच्या नंतर तसंच करायला दोन महिने झालेला आहे. यावेळेस सरकारने आता तुमचा जून महिन्याचा जो हप्ता आहे त्याच्यासोबत जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हे दोन्ही हप्ते एकत्र करा. आता तुम्ही जून महिना पूर्ण गेलाय, आज जूनची सत्तावीस तारीख आहे, म्हणजे साधारणतः जून महिना संपल्यास जमा आहे. आता तुम्ही आम्हाला जूनचे पैसे देऊ नका, आता तुम्ही जून महिन्याचे आम्हाला पंधराशे रुपये द्या आणि जुलै महिन्याचे पंधराशे, असे जुलै महिन्यामध्ये एकंदरीत तीन हजार रुपये पैसे द्या. आणि ते सुद्धा एक तुमच्या जी आरच्या नुसार जुलै महिन्याच्या दहा तारखेपर्यंत जून आणि जुलैचे मिळून एक तीन हजार द्या आणि प्रति महिन्याला महिन्याच्या तारखेला तुम्ही पैसे जमा करा. तुम्ही जी आर काढलाय आणि त्या जी आर नुसार दहा तारखेच्या आत देतायत, परंतु पुढील महिन्यात नको, ज्या त्या महिन्यामध्येच तुम्ही पैसे जमा करा. जुलै महिना संपल्याच्या नंतर ऑगस्टच्या महिन्यात, ऑगस्टच्याच महिन्यात तुम्ही लाडक्या बहिणीला तो हप्ता द्या, खूप महत्वाचं आहे. त्यामुळे जे कुठले लाडक्या बहिणी आहेत, अनेक लाडक्या बहिणी आहेत तुमच्या पैशाकडे डोळवून पाहत असतात की सरकार हे पैसे कधीपर्यंत आमच्या खात्यात जमा करणार आहे, परंतु अद्यापही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो जून महिन्याचा पैसे नाही मिळाले तर जूनचा अकरा बारावा हप्ता, त्यासोबत जुलै महिन्याचा तेरावा, हे दोन्ही एकत्रित तुमच्या खात्यात जमा होतील आणि हे पंधराशे आणि ते पंधराशे मिळून एकूण तुमच्या खात्यात जमा होणारी रक्कम ही तीन हजार रुपये असणार आहे. किती? तीन हजार. आणि अनेक महिला आहेत ज्या महिलांना खरंच या पैशाची गरज आहे, या पैशासंदर्भात ते प्रत्येक महिन्याला वाट बघतात. त्यामुळे सरकारने एक तारीख जाहीर करावी आणि त्याच तारखेला त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्या पैशाचं वितरण सरकारने करावं, हे महत्वाचं. ठीक आहे. आता आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, काही प्रश्न असतील तर तिथं तुम्ही विचारू शकता. आणि या संदर्भामध्ये महत्वाचं की ही सकाळची बातमी तुमची संपूर्ण लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुम्हाला एकाच वेळी येणार आहेत, त्यामुळे शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. असं सरकारने खूप वेळेस केलेलं आहे की त्या महिना गेल्याच्या नंतर दोन्ही महिन्याचे सरकारने पैसे एकत्र दिलेले, असं झालेलं अनेक वेळ झालं असं नाही, खूप वेळ असं झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे एकत्रित तीन हजार येऊ शकतात जून जुलैचे, किंवा मग नाही तर मग आता या दोन महिन्यानुसार जसं त्यांनी पुढच्या महिन्यात पैसे जमा केले त्या प्रकारे तुम्हाला एक एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै किंवा चार जुलै या दरम्यान तुमच्या खात्यात हे पैशाचं वितरण होऊ शकतं. महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सकाळ आधी ऑथेंटिक माहिती, सकाळ न्यूजची माहिती. ओके, थांबतो.